साथी प्रतिष्ठानचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि या शिबिरात समाविष्ट असलेले आपण सर्व विद्यार्थी बंधू भगिनींनो, 4-5 दिवसापूर्वी राजूदादांनी मला सांगितलं की एक गाळण्याला आपण एक शिबिर विद्यार्थ्यांसाठी करतो आहोत आणि या कार्यक्रमाला आपण उद्घाटन किंवा समारोपाच्या प्रसंगी उपस्थित असावं अशी आमची इच्छा आहे. तर मी त्यांना लगेच होकार दिला, कारण मागे 1-2 वेळेस शिबिरं झाली पण मला येणं शक्य झालं नाही कामाच्या व्यापामुळं. पण म्हटलं यावेळी निश्चितच मी येईल. आणि त्यांनी विनंती केली की समारोपाला जरा विद्यार्थ्यांची जायची घाई असते, कारण 4-5 दिवसानंतर आपल्या घराची ओढ त्यांना असते, त्यामुळे त्यांचं तेवढं लक्ष असणार नाही, त्यामुळे उद्घाटन प्रसंगी आपण असलात तर बरं होईल. तर त्या निमित्तानं आज मी इथं उपस्थित आहे. या शिबिरासाठी उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. खरं तर शिबिराचं महत्त्व राजूदादांनी आपल्याला सांगितलेलं आहेच. जसं महात्मा गांधींनी सांगितलं होतं की गावाकडे चला, गावाकडे चला म्हणजे गावाकडे जा असा त्याचा अर्थ नव्हता, गावाकडे विकास केला पाहिजे, गावाचा विकास झाला पाहिजे असं त्यांनी सांगितलं होतं. आणि आता आपण काय करतोय, आपण सर्व आता बघतोय की खेड्यामध्ये आता फक्त 7वीपर्यंत, जास्तीत जास्त 10वीपर्यंत कुठे शाळा आहेत किंवा बरेचसे विद्यार्थी आता गावाकडच्या शाळेपेक्षा शहरात जातात आणि शहरीकरण मोठ्या प्रमाणावर वाढत आहे. आणि जसं शहरीकरण वाढत आहे तसं आपली वागणूकही सुद्धा शहरी नागरिकांसाठी सारखीच होते. म्हणजे जुने संबंध असतील, जुने संस्कार असतील, जुन्या सवयी असतील, जुनी व्यवस्था असेल, या गोष्टी कुठेतरी आता मागं पडत चाललेल्या आहेत. पण या शिबिराच्या माध्यमातून किंवा असे शिबिरं जे होतात ते पुन्हा आपल्याला नैसर्गिक सानिध्यात नेतात, गावाकडे नेतात आणि शहरी विचारापासून थोडं दूर करतात. म्हणजे शहरी विकास भले विकासाचा असेल, परंतु कुठं ना कुठं आपल्याला थोडा ग्रामीण भागाशी नाळ ठेवली गेली पाहिजे, जे संस्कार आहेत ते पाळले गेले पाहिजे. आता शहरी जीवन अतिशय दगदगीचं झालंय, आपण बघतोय वेगवेगळे आजार ज्याचा इलाजच होऊ शकत नाही, म्हणजे हार्ट अटॅक असेल, कॅन्सर असेल, डायबिटीस असेल, हे आजार कुठे आले? शहरामध्ये. ग्रामीण भागामध्ये याचा शिरकाव फार थोड्या प्रमाणात आहे, कारण आपण ग्रामीण जीवन जगतोय. आपली राहणीमान असेल, जीवनमान असेल, आपल्या खाण्याच्या पद्धती असतील, आपल्या जगण्याच्या पद्धती असतील, आपल्या कामाच्या पद्धती असतील, या आपल्याला शरीरानुरूप ग्रामीण भागामध्ये असतात. म्हणून आपण त्या ग्रामीण जीवनाशी सुद्धा जुळलेलं असलं पाहिजे.
हा अनेक हेतूपैकी एक हेतू या साथी प्रतिष्ठानचा आहे की आपण शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना गावाकडं नैसर्गिक भागामध्ये नेलं पाहिजे आणि तिथे या गोष्टी ठेवल्या पाहिजे. दादांनी सांगितलं की मी आयुक्त आहे, मी माझ्या डोक्यात खुर्ची जाऊ दिली नाही. हा कशाचा परिपाक आहे? तर मी माझी नाळ माझ्या ग्रामीण भागाशी, माझ्या कुटुंबाशी, माझ्या नातेवाईकाशी ठेवलेली आहे. सतत माझा त्यांच्याशी संपर्क आहे आणि आपण तो ठेवला पाहिजे. आपण किती पैसे कमवले, लाखो रुपये, करोडो रुपये, तरी सुद्धा त्याऐवजी सर्वात मोठी संपत्ती काय? आपले सगळे सोयरे, आपले कुटुंबीय, आपला भाग, ज्याने आपल्याला मोठं केलं त्याची आपली आपण जाण ठेवली पाहिजे. आता मी थोडं सुरुवातीपासूनच तुम्हाला सांगतो. मी तुमच्यासारखाच म्हणजे 40 वर्षापूर्वी मी अशा शिबिरात गेलो होतो. साधारणतः 40-42 वर्षापूर्वी, 80, 81, 82ला, 83ला माझं 10वी झालं. पण शाळेत असताना मी सुद्धा, आता मला असं समजून घ्यायचं की आपण इथं आला म्हणजे आपण ॲक्टिव्ह मुलं आहात, आपण याच्यात रुची, सुट्टी आहे, व्हॅकेशन्स आहेत वगैरे वगैरे. आता आमच्या काळात तर व्हॅकेशन सुट्ट्या म्हणजे एकदम मजाच, मामाचं गाव वगैरे. आता कोणी मामाच्या गावाला जात नाही, फोनवरच मामाशी बोलतात, मामीशी बोलतात. मामांनाही भाषेची एवढी काही काळजी आता राहिलेली नाही. मी सांगतो, संबंध दुरावतायत. आणि आमच्या वेळेत होतं ते गावात, मामाच्या गावाला जाऊया, आता कोणी म्हणतच नाही. मामा दररोजच शहरात आपल्या घरी आहेत आईला भेटायला. पण त्यावेळेस परिस्थिती तर एन्जॉय करायचो आम्ही मामाच्या गावाला, मग मामाच्या शेतात वगैरे वगैरे. पण मी सांगतो, शाळेत होतो मी तुमच्यासारखाच, मी ॲक्टिव्ह विद्यार्थी होतो. वडील माझे शिक्षक जरी असले तरी त्यांनी मला कधी शिक्षकी पेशा म्हणून अभ्यास कर वगैरे असं कधी सांगितलं नाही. परंतु मी काय ठेवलं, मी एकदम ॲक्टिव्ह राहायचं ठरवलं. त्यामुळं मी, हे बघा, माझी थोडी हाईटही कमी होती, मी प्रार्थनेला समोरच असायचो, पहिला किंवा दुसरा नंबर. शाळेत मॉनिटर, तुमच्याकडे मॉनिटर असेल ना शाळेत वर्गामध्ये, मॉनिटर मी असायचो. एखादा खेळ, खो खो, आमच्याकडे जास्त कबड्डी खो खो, तर त्याचा कॅप्टन किंवा त्या खेळात मीच पुढे असायचो. दर शनिवारी PT व्हायची कवायत, आता होते की नाही शाळेत मला माहीत नाही, एक दिवस कवायत असते, त्यातही परफॉर्मन्स करणारा पुढं उभा असतो ना, तो करतो, मग मागचे तसं करतात, त्यालाही मीच असायचो. आणि शाळेत वर्गात कायम स्पर्धा मी ठेवायचो. असं आले गृहपाठ केला, म्हणजे घरी अभ्यास त्यावेळेस कमी करायचो आम्ही, वर्गातच जास्त लक्ष द्यायचो, ट्युशनचं वगैरे तर काही विषयच नाही, परंतु लक्ष देऊन वर्गातच त्यावेळेस शिक्षकही चांगले शिकवायचे. आताची परिस्थिती न बोलण्यासारखी आहे.
परंतु घरी अभ्यास कमी पण करायचे, गृहपाठ दिला तर तो करून रेग्युलर आणायचा, जेवढं होईल तेवढा अभ्यास करायचा. परंतु वर्गात सुद्धा मी स्पर्धा ठेवली. आम्ही 3-4 जण होतो, आम्ही आता चांगले मित्र आहोत. आणि विशेषतः आमची जी बॅच होती 1983ची 10वीची बॅच, म्हणजे तिच्यात मागच्या काळामध्ये सतत स्पर्धा, वर्गामध्ये मी कायम पहिला दुसरा, पहिला दुसरा, कधी माझा प्रतिस्पर्धी पहिला, कधी मी पहिला, कधी तो दुसरा, अशा पद्धतीने का स्पर्धा ठेवली. Because स्पर्धा, आणि स्पर्धा असेल तरच आपण पुढे जाऊ. ते म्हणा नाही नाही चालत्या, मी असं काही हे नाही, त्याच्यापेक्षा जास्त पडले असेल त्याच्यापेक्षा आपल्याला जास्त कसे पडतील, आपण जास्त मार्काने उत्तीर्ण कसं होऊ. त्यामुळं अभ्यासाची सवय वाढते आणि त्या माध्यमातून आपण आपली चांगला अभ्यासात म्हणजे बुद्धिमत्ताही त्या निमित्तानं वाढत जाते, मेंदू आपला सतत कार्यरत राहतो आणि अभ्यास करतो. असं करत करत 10वीपर्यंत तर मी आलो. 10वीला सुद्धा आमची बॅच अतिशय चांगल्या पद्धतीनं पास झाली. मी दुसरा आलो. आमच्या 10वीची जी आमची बॅच होती 25 जणांची, 25च होते. ते आम्ही छाननी केली होती शाळेनं की जे सराव परीक्षेत नापास होतील त्यांना रिपीट करायचं. म्हणजे ही पद्धत आता लागू करणार नाही कोणी, हे असं कसं करता, शिक्षकांना रागवतील, तर त्यावेळेस आमच्या शाळेत करायचे. त्यात मी दुसरा आलो 70%. म्हणजे 70%, आता तर 98%, 97% असे मार्क्स आहेत ना तुम्हाला 10वीला वगैरे, कोणी कोणी 100% वगैरे. पण मी सांगतो त्या 100% आमचे 70% त्यावेळी जास्त होते. कॉपीमुक्त एकदम न्यायच्या अभ्यास करून जे मिळतील तो अभ्यास. आणि 70% त्यावेळेस फार म्हणजे 75%ला मेरिट मिळायला बाबा, मेरिटचा विद्यार्थी. पण खेड्यात म्हणजे अगदी जिल्हा परिषदची शाळा आमची, खाजगी शाळा पण नाही, जिल्हा परिषद शाळेतून आणि ग्रामीण भागामधून 70% मार्क म्हणजे खूप होते त्यावेळेस, म्हणजे आमचं आधी कौतुक व्हायचं. आणि मी मग नंतर संभाजीनगरला, म्हणजे आता औरंगाबाद, आपण संभाजीनगर म्हणतो, छत्रपती संभाजीनगरला सायन्स कॉलेजला ॲडमिशन घेतलं. तिथं मात्र थोडंसं अभ्यास, कारण हातानं स्वयंपाक, 11वी 12वीला हातानं स्वयंपाक कोणी करेल का आता, मुलीसुद्धा करणार नाही, मेस किंवा काहीतरी हॉटेलला व्यवस्था वगैरे वगैरे. पण घरून धान्य आणायचं, स्टोव, स्वतः अभ्यास करायचा, अभ्यासही करायचा, स्वयंपाकही करायचा, दोन्ही वेळेस रूम घेऊन राहायचं. 100 रुपये घरून यायचे, 50 रुपये खोली भाडं, 50 रुपयामध्ये मग काय किराणा असेल, काय हे ते पिक्चर पिक्चर बघणे नाही, इतके पैसे नव्हतेच त्यावेळेस. कधीतरी बघायचं झाला तर त्यावेळेस 3-4 असायचं, एखादं 50 पैसे 1 रुपयाचं ते सर्वात पुढचं सीट असायचं, ते त्यांना डोळ्याला त्रास व्हायचा. परंतु ती आवड नव्हती अभ्यास, तरी पण मार्क कमीच पडले, 60% पडले. वडिलांची इच्छा होती आम्हाला तर एका परत MPSC आपण केलं पाहिजे आणि ॲग्रिकल्चर कॉलेजला या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीला जर ॲडमिशन घेतलं तर तिथली मुलं जास्त सिलेक्ट होतात, तिथं जास्त अभ्यास करून घेतला जातो, म्हणून तिथं ॲडमिशन घेतलं.
तिथं ॲडमिशन घेतलं म्हणजे ते सहजासहजी नाही. 60%वर मला पहिल्या लिस्टला नाव नाही, दुसऱ्या लिस्टला नाव नाही, तिसऱ्या लिस्टला नाव नाही, नंतर वेटिंग 2 लिस्ट त्याच्यातही नाव नाही, नंतर चान्स कॉलमध्ये माझा नंबर लागला मराठवाडा ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटी, आता वसंतराव नाईक कृषी विद्यापीठ परभणी, तिथं चान्स कॉलमध्ये. पण अभ्यासाची सवय गेलीच नाही, एकदम खूप अभ्यास केला. पहिल्याच वर्षाच्या रिझल्टवरून दुसऱ्या वर्षी स्कॉलरशिप मिळायला सुरुवात. म्हणजे एकदम ते पहिल्या लिस्ट दुसऱ्या लिस्टवाले मागं टाकून चान्स कॉलमधून एकदम वर शिष्यवृत्ती. आणि 4 CGPA होता आमचा त्यावेळेस. CGPA तुम्हाला कळतं की नाही, तो ग्रेड पॉईंट वगैरे असा, तर 3.37 CGPA माझा आला 4 पैकी, BSc agri 4 वर्षाच्या कोर्सला. आणि तोही बऱ्यापैकी म्हणजे फर्स्ट क्लास म्हणायचं त्यालाही 3.37ला, तर फर्स्ट क्लास मिळाला. नंतर मी MScला ॲडमिशन घेतलं हॉर्टिकल्चर विषयाला, म्हणजे जे काही 2-3 विषय राहायचे टॉपचे, जेनेटिक्स अँड प्लांट ब्रीडिंग 1 नंबरला राहायचं, ॲग्रॉनॉमी 2 नंबरला आणि 3 नंबरला हॉर्टिकल्चर. हॉर्टिकल्चर म्हणजे cultivation of fruits and vegetables, तर त्या हॉर्टिकल्चरला घेतला. तिथेही खूप अभ्यास केला, पण तो अभ्यास करता करताना मग ग्रॅज्युएशन झालंच होतं, सतत MPSCचा पण अभ्यास सुरू केला, पोस्ट ग्रॅज्युएशनचा पण अभ्यास, PSIच्या 2-3 परीक्षा पास झालो. हाईट कमी असल्यामुळं PSIला गेलो नाही, जायचंही नव्हतं, एवढी कमी अपेक्षा नव्हतीच. आणि MSc केलं. MScला माझा ग्रेड पॉईंट होता 4 out of 4, 4 पैकी 4, एक सुद्धा बी ग्रेड नाही. 4 सेमिस्टरचे जवळपास 80 विषय, एकाही विषयात बी ग्रेड नाही. कोणी करू शकेल असं? एकाला सुद्धा बी नाही, साधा हेच प्रत्येक विषयामध्ये. आणि विद्यापीठात पहिला आलो. पण तेही उद्दिष्ट नव्हतं, अभ्यास करायचा होता. आणि मग साईड बाय साईड बऱ्याच परीक्षा, मग मंत्रालयाची सहाय्यक असायचं, सेलटॅक्सच्या परीक्षेच्या वर्ग 3च्या पोस्ट होत्या, PSI वगैरे, त्या बऱ्याच पास झालो. परंतु PSIला तर गेलो नव्हतो. मंत्रालयात एक 6 महिन्यासाठी सहाय्यक म्हणून पदावर होतो. पण त्याआधी राज्यसेवेची मी प्री परीक्षा दिली होती. त्याची गंमत सांगतो. पहिलीच प्री दिली राज्यसेवेची, त्यामध्ये पास झालो. मेनला गेलो, पहिलीच मेन पास झालो. लगेच ओरलला गेलो, पहिलीच ओरल पास झालो आणि चीफ ऑफिसर क्लास 2 म्हणून सिलेक्ट झालो. असा ते जेव्हा मी सांगतो, आपल्याला जर जीवनात पुढे जायचं असेल तर काय ठेवायला, नुसतं अभ्यासातच नाही, नंतर नोकरीत सुद्धा आपण मेहनत, जिद्द आणि परिस्थितीची जाणीव. ही परिस्थितीची जाणीव ना ही फार मोठी आहे. आपण आपले आईवडील कुठं शेतात राबतात, आता बरेचसे ग्रामीणमध्ये असतील, शहरातले का असेल, पण आपले आईवडील जे कष्ट करतात, आपल्यावर खर्च करतात, किती त्रास सहन करतात, याची जर आपण जाणीव ठेवली तर आपण निश्चितच पुढे जाऊ शकतो. त्यामुळं मेहनत महत्त्वाची, जिद्द आपण ठेवली पाहिजे आणि परिस्थितीची जाणीव ठेवली पाहिजे, तर आपण नक्कीच पुढे जाऊ. मी परभणीला असतानाही शिष्यवृत्ती तर मिळायची, पण शिष्यवृत्ती किंवा घरून पैसे यायचे 200 रुपये, तिथं परत औरंगाबादला यायचे 100, तिथं 200, 150 रुपयाची मेस आणि 50 रुपयाचा इतर खर्च, त्यातच चालायचं. आज 150 रुपये मेस, 150 रुपयाला थाळीसुद्धा शहरात मिळत नाही. म्हणजे औरंगाबादला पाहिलं तर जी काय भोज वगैरे ती थाळी 350-400 रुपयाला, आपल्या मालेगावला सुद्धा मला वाटतं 150ची कमीत कमी थाळी असेल, कमीत कमी 150 रुपयाचा महिन्याची मेस. पण आपण पाहिलं, आपल्याला कष्ट करणं गरजेचं आहे. आपल्याला वडिलांची परिस्थितीची, आम्ही 5 भावंड, वडील शिक्षक झाले, 5 भावंड, 2 चुलत भाऊ एवढे शिकायला, तेवढा सगळ्यांचा खर्च करून तेवढ्या शिक्षकाला पगार फार कमी असायचा. परंतु वडिलांनी पैसे कधी कमी पडू दिले नाही. मी सुद्धा शिष्यवृत्ती मिळवली आणि अशा पद्धतीनं शिक्षण घेऊन चीफ ऑफिसर क्लास 2 म्हणून तिथं सिलेक्ट झालो. 1993ला सिलेक्शन झालेलं आहे माझं, 1 सप्टेंबर 93, म्हणजे आता याला माझी 32 वर्ष पूर्ण होतील या 1 सप्टेंबरला सर्व्हिसचे. त्यावेळेस क्लास 2 असलेलो मी चीफ ऑफिसर, आज मी कुठे आहे? आमच्या जवळपास 800 जागा आहेत आमच्या कॅडरच्या चीफ ऑफिसर आणि कमिशनर. त्यामध्ये राज्यामध्ये माझा नंबर किती असेल आज? चौथा. माझ्यावर फक्त 3 अधिकारी आहेत आणि कमिशनरमध्ये राज्यामध्ये मी पहिला आहे. 2 मुंबईला आहे हेड ऑफिसला, एक नगरला एक DO आहे, नगरला तोही आता ऑक्टोबरला रिटायर होईल, त्यानंतर मी 3 नंबरवर येईल, पण मी 3 नंबरवर पुढच्या वर्षी रिटायर होईल. तर ही आपण अभ्यासाची काम करण्याची जिद्द ठेवली पाहिजे. मी सर्व्हिससुद्धा चांगल्या चांगल्या ठिकाणी केली, विशेषतः आपल्या ग्रामीण भागाला न्याय मिळावा या पद्धतीनं शिर्डी, पंढरपूर आणि शेगाव, जिथं आपले वारकरी, आपले भक्तगण ग्रामीण भागातून येतात आणि तिथं त्यांना सेवा दिली जाते, अशा पद्धतीनं त्या ठिकाणी मी काम केलेलं आहे. राजादांनी सांगितलं की मराठा सेवा संघाचं काम सुद्धा मी केलं. माझी पहिली पोस्टिंग होती गेवराईला, बीड जिल्ह्यामध्ये. तर तिथं असताना मराठा सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष पुरुषोत्तमजी केडीकर हे सतत आपल्या सेवा संघाच्या काम, सेवा संघ म्हणजे काय की मराठा अधिकारी आणि कर्मचारी यांनी स्थापन केलेला संघ, आणि त्याच्यातून असं होतं की हे जे शिकले समाजातले अधिकारी झाले, कर्मचारी झाले, यांनी आपल्या गरीब बांधवांची, आपल्या समाजातील बांधवांची पुढं काहीतरी कामं केली पाहिजे, सेवा केली पाहिजे, त्यांच्या माध्यमातून त्यांनाही पुढे आणलं गेलं पाहिजे, म्हणून स्थापन झालेली ही संस्था. अंधश्रद्धा, रूढी परंपरा या थोड्या बाजूला ठेवून आपण प्रगतिशील, विकसनशील कसं झालं पाहिजे यासाठी झालेली संस्था. दुसऱ्या कोणत्याही समाजावर अन्याय न होऊ देता, मराठा म्हणलं की मराठ्यासाठी असं नाही, मराठा सेवा संघाचं एक ब्रीद की बहुजनांना सोबत घेऊन अन्याय कोणावर होऊ द्यायचा नाही, पण आपल्या समाजाची जिथं गोष्ट येईल त्यासाठी तिथं आपण प्राधान्य द्यायचं. काही अडचणी असेल तर अडचणी दूर करायच्या, नियम बाह्य करायचं नाही. तर त्याला मी 1994 जॉईन झालो आणि पहिल्याच वर्षी गेवराईत आपल्या समाजाचे जे ग्रामीण भागातील विद्यार्थी, ज्यांना हॉस्टेल नाही, ज्यांना पुस्तकं नाही, ज्यांना जेवणाची व्यवस्था नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी गेवराईतच हॉस्टेल चालू केलं. तिथं आजही मी एक अर्धा एकर जमीन माझ्या नावावर, म्हणजे सेवा संघाचा अध्यक्ष असताना घेऊन ठेवली, आजही तिथं आहे. तिथेही आमचं प्रपोजल आहे की आपल्या ग्रामीण भागासाठी तिथं काहीतरी केल्या जावं. आणि हे करताना आम्ही पैसे आमचे तर पदार्थ खर्च केले नाही, आम्ही ग्रामीण भागामध्ये विकरायचो आठवड्याच्या बाजाराच्या दिवशी, तिथं धान्य जमा करायचो प्रत्येक घरातून आणि ते धान्यातून मग काही विद्यार्थ्यांच्या जेवणासाठी आणि ते विकून मग कपडे असेल, काही शाळेत त्यांचे ड्रेस असतील, काही पुस्तक असतील, ते खरेदी करून अशा पद्धतीनं, आणि तेच काम मी पुढे चालू ठेवलं. मी सेवेत असताना मी आजही मी असं ब्रीद ठेवलेलं आहे की मी दररोज एक कुठलं तरी सत्कर्म करीन, एक चांगलं काम माझ्या हातून झालंच पाहिजे, असं मी आजही माझा हेतू ठेवलेला आहे. आणि माझ्या मुखी नाही हा शब्द कधी नसतो. मी काही असेल, काही प्रयत्न करील, काय ते आता अपयश आलं तरी चालेल, पण मी त्यासाठी समजा कोणी सांगितलं रविदादांनी एखादं काम की हे असं असं इंग्लंडला माझं असं असं आहे, मी काहीतरी संपर्क साधेल की माझा हा याचा हा याचा हा तो इंग्लंडला आहे, तर त्याला काहीतरी फोन करून की बाबा हे असं काम आहे आमच्या मित्राचं, ते केलं पाहिजे. एक उदाहरण सांगितलं. तर अशा पद्धतीनं कुठलेही हार न मानता आपण आपलं एक चांगलं काम करण्याचा एक हेतू ठेवला पाहिजे. मी माझा मुलगा आहे आता कॉम्प्युटर इंजिनियर, मागच्या महिन्यामध्ये त्याचं म्हणजे याच महिन्यात पूर्ण झालं. तो आता डेलाइट कंपनीमध्ये प्लेसमेंट करतोय, त्याला उच्च शिक्षण पण घ्यायचं आहे, परंतु उच्च शिक्षणानंतर मी काही त्याला अमेरिकेला, युकेला वगैरे पाठवणार नाही. आपल्या देशात, आपल्या राज्यात इथं आपल्याला जे ज्ञान मिळालं आणि जे काही आपल्याला ज्ञान आहे ते ज्ञान आपल्याच देशाच्या विकासासाठी, आपल्याच राज्यासाठी वापरले गेलं पाहिजे असं मी त्याला सांगितलेलं आहे. त्यामुळं परदेशात जाणे नाही, परदेशात की इतक्याचा पॅकेज, तितक्याचं पॅकेज, आणि ते पॅकेज तिकडंच, आई वडील इकडं, काही संबंध नाही. तर माझा त्याला ठीक आहे, कोणी म्हणत असतील की बाबा विकासाच्या दृष्टीने आपण तिथे गेलं पाहिजे, हा विकास, पण मी पाहिलं की थोडी आपल्याशी पण नाळ राहिली पाहिजे आणि आपल्या देशाचा विकास झाला पाहिजे. आपल्या देशात घेतलेलं ज्ञान आपल्याकडंच वापरता आलं पाहिजे. आणि त्या माध्यमातून त्याला सांगितलं की तू इकडेच कर आणि शक्यतो इथेही करताना काही दिवस त्याला कंपनीत वगैरे मी ठेवणार आहे. नंतर आपले स्वतःचं काहीतरी युनिट आपण चालू केलं पाहिजे. आपल्या हाताखाली 100 लोकांनी काम केलं पाहिजे. आपण इतराच्या हाती काम केल्यापेक्षा आपण इतकं मोठं झालं पाहिजे की आपण स्वतःच आपलं युनिट चालू केलं पाहिजे. आणि कुठलंही घ्या, कुठलाही व्यवसाय घ्या, आपण जर मी सांगितलं ना त्रिसूत्री, मेहनत, जिद्द आणि परिस्थिती जाणीव, हे जर ठेवलं तर तुम्ही कुठलाही व्यवसाय घ्या. म्हणजे आता मी सांगतो, बुड्डी की बाल माहिती आहे तुम्हाला? बुड्डी की बाल हा माहिती आहे ना? ते एका डब्यात ग्रामीण भागात यायचे ते केसावर केस, आमच्या तुम्ही ते देतात नाही माहिती, आम्ही जवळ त्या आईचे त्यांचे केस राहायचे, केस दिले की ते आम्हाला द्यायचे खायला, ते गुलाबी रंगाचं, हा त्याचा हिच्यासारखं ते त्याचा सुद्धा जो व्यापारी ना करोडपती दररोज कोटीचे रुपये कमवतो. त्यांनी असं प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात आणि गल्लोगल्ली असे लोक नेमलेले आणि ते ते विकतात तो पदार्थ आणि करोडपती तो व्यवसाय काय बुड्डी की बाल विकायचा. काही करा, ही त्रिसूत्री हे केलं पाहिजे. आणि एकच गोष्ट फक्त नाही केली पाहिजे आणि ते म्हणजे व्यसन. या तीन गोष्टींना जर येत असतील तर व्यसनाला तुम्ही नो म्हटलं पाहिजे. म्हणजे व्यसन म्हणजे काय? व्यसन म्हणजे फक्त दारू, सिगारेट एवढंच नाही, मग मोबाईलचा अतिवापर हे सुद्धा व्यसनच आहे. नाहीतर काय, मोबाईलला कॉल येणं, कॉल जाणं, आणि आजकाल थोडासा मेसेजिंग आणि व्हॉट्सअप मेसेजिंगचा थोडा फायदा, व्हॉट्सअपचा अर्धा फायदा अर्धा नुकसान, आपण त्यात गुरफटलं नाही पाहिजे. आणि मग इंस्टाग्राम, फेसबुक, ट्विटर आणि त्याच्या अजून काय काय मला तर माहीत नाही, मी ते वापरतही नाही, मला माहीतही नाही ते. तर काय करायचे एवढ्या गोष्टी, काहीच आवश्यकता नाही. आणि हे नाही, आणि जी काही गोष्ट अति ते व्यसन. जे काही गोष्टी तुम्ही जास्त करणार त्याला म्हणतात ते व्यसन. कसली कोणतीही गोष्ट करा, म्हणजे अतिशय 24 तासाचा अभ्यास म्हणजे व्यसनच, एवढं नाहीच केलं पाहिजे. ते शिबिरही पण केले पाहिजे आधीमध्ये, आहे ना. त्यामुळे कोणतीही गोष्ट जी अति करू आपण त्याला म्हणतात व्यसन. कोणतीही गोष्ट अति करायची नाही, अति जेवायचं सुद्धा नाही. मी सांगतो नाही नाही, शरीराला पाहिजे तेवढंच. आणि मी सांगतो, मी 2008 पासून माझी फॅमिली मुलांच्या शिक्षणासाठी संभाजीनगरला ठेवली होती. मी एकटा राहायचो तेव्हापासून. मी एकटा म्हणजे मला कोण आधार, म्हणजे हॉस्टेलला तर एकटाच, नंतर 2008 ते 94 लग्नापासून 2008 सोबत, मग नंतर एकटंच. मग एकटं राहताना काय काळजी घेतली पाहिजे? आपण आजारी पडलो नाही पाहिजे, ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे आपण. तिथं आपल्याला कोण पाहणार मग? आता घरी तर बाबा आई बाबा, आई भाई, बहीण भाऊ हे आहेतच काळजी घ्यायला. एकटं जर असेल तर काय, त्यामुळं आपण आजारी पडणार नाही यासाठी ज्या ज्या काही गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या आपण काळजीनं केल्या पाहिजे. यासाठी काय, अति जेवण करायचं नाही, अतिशय एखाद्या उपाशीच राहायचं नाही, थोडंफार खायचं, खूपच थंड पाणी प्यायचं नाही, थंड आईस्क्रीम खायचं नाही, मिडियम प्यायचं, जास्त मसालेदार खायचं नाही, ॲसिडिटी होईल अशा गोष्टी खायच्या नाही. ही पण काळजी आपण आपली घेतली पाहिजे जेणेकरून आपण तंदुरुस्त राहू. पहिली गोष्ट ती. दुसरी गोष्ट, मी एकटाच राहायचो. मी सर्व्हिसला जॉईन झाल्यापासून पहिल्या दिवसापासून सकाळी एकतर वॉकिंग किंवा बॅडमिंटन किंवा स्विमिंग काहीतरी मी करतच आलो. आज फक्त मी बॅडमिंटन दादा म्हणजे लवकर जाणार. मी आज सुद्धा 57 वर्ष माझं वय, आज सुद्धा मी बॅडमिंटन खेळतो. का तर आपण तंदुरुस्त राहायला पाहिजे, आळस केला नाही पाहिजे, कुठल्याही गोष्टीचा आळस केला नाही पाहिजे. मी माझा मुलगा सुद्धा आहे, त्याला मला अरे उठ, तो 8:30ला यायचा, मला 8:15 वाजले उठ, तो उठला, तो आता इकडे आलेला आहे सुट्टीवर, त्याचं संपलं, त्याला म्हणलं जा, त्याला एक जिम जॉईन करून दिलेलं आहे, जा जिमला. तो उठला आणि जिमला गेला. म्हणजे आपल्या शरीराची काळजी, आपल्या कुटुंबाची काळजी, आपल्या नोकरीची काळजी आपण सर्वांनी आपले त्या त्या क्षेत्रामध्ये आपण ती घेतली पाहिजे. आणि हे करण्यासाठी ही जी शिबिरं आहेत ही उपयुक्त ठरतात. हे आपल्याला जाणीव करून देतात की आपण आपलं जीवनमान कसं ठेवलं पाहिजे, आपलं राहणीमान कसं ठेवलं पाहिजे. आता बऱ्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत, मला पण माझ्या पण बऱ्याचशा अपॉइंटमेंट तिकडे तसं पाहिलं तर आता अर्धा पाऊण तास मी लेट आहेच, परंतु ह्या गोष्टी तुम्ही याची जाणीव ठेवली, माझ्या ह्याच्यातल्या थोड्या जरी गोष्टी तुम्ही जाणीव ठेवली तर त्या पद्धतीनं आपण आपल्या जीवनात यशस्वी नक्की होऊ शकतो. आजच्या या शिबिराच्या निमित्तानं साथी प्रतिष्ठानं मला इथं निमंत्रित केलं, आपल्याशी बोलण्याची मला संधी मिळाली, यासाठी मी प्रतिष्ठानचे खूप खूप आभार मानतो. आणि आपल्याला या शिबिरासाठी, फक्त शिबिरासाठीच नाही, पुढच्या आयुष्यासाठी, पुढच्या शिक्षणासाठी, पुढच्या नोकरीच्यासाठी, फक्त नोकरीच नाही, नोकरीच्या मागं धावूच नका, व्यवसायासाठी कुठलाही मी सांगितलं, बुड्ढे के बाल सुद्धा विकले तरी व्यवसाय होतो. तुम्ही पाहिलं वडेवाला सुद्धा करोडपती, कुठला तरी वडा खूप प्रसिद्ध, कुठला तरी तारा पान सेंटर प्रसिद्ध, जगभरात तिथलं पान जातं. काही छोटी गोष्ट असू द्या, त्याचा ब्रँड करा, त्याचं नाव करा, चांगली क्वालिटी ठेवा, चांगली सर्व्हिस ठेवा, आपण निश्चित पुढं त्यामध्ये जाऊ शकाल. त्यामुळं नोकरी तर कराच, पण नोकरीच्या बरोबर आपण जरी नोकरी नाही लागली तरी आपण कुठलाही एक व्यवसाय निवडा, त्यात सातत्य ठेवा आणि ते तडीला द्या, नक्कीच आपण यशस्वी व्हाल. यासाठी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार साथींनो, मंचावर उपस्थित असलेल्या मान्यवरांचे मी मनापासून धन्यवाद देते आणि ह्या कार्यक्रमाची मी एक भाग बनले त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.